श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. येत्या 4 डिसेंबरला आहे दत्तजयंती आणि दत्तजयंती निमित्तानं आपण सर्वांनी गुरुचरित्राचं पारायण हे सप्ताहाच्या काळामध्ये आता सुरूसुद्धा केलेलं असेल आणि आज गुरुचरित्र या पारायणाचा दुसरा दिवस आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये दत्तजयंती खूपच महत्त्वाची मानली जाते आणि दत्तजयंती ही आपण दरवर्षी मार्गशीर्ष महिन्यातल्या पौर्णिमेच्या तिथीला साजरी करत असतो. दत्तजयंती निमित्ताने आपण सर्वजण सप्ताहाच्या 7 दिवसांच्या काळामध्ये वेगवेगळ्या प्रभावी सेवा या दत्त महाराजांच्या किंवा स्वामी समर्थ महाराजांच्या करत असतो. यामध्ये कोणी दत्त जयंती निमित्तानं गुरुचरित्राचं पारायण करतात, तर कोणी स्वामीचरित्र या ग्रंथाचं पारायण करतात, तर कोणी संक्षिप्त गुरुचरित्रसार या ग्रंथाचं पारायण करतात. तर याप्रमाणे ज्याला जी सेवा करणं शक्य होईल तर तो सेवेकरी ती सेवा या सप्ताहाच्या 7 दिवसांच्या काळामध्ये दत्तजयंती निमित्ताने करत असतो. दत्तजयंती निमित्ताने दत्ततत्व हे आपल्या पृथ्वीतलावर 1000 पटीने जास्त मोठ्या प्रमाणामध्ये सक्रिय झालेलं असतं. दत्तजयंती निमित्ताने दत्तजयंतीच्या आधीच्या या सुरुवातीच्या 7 दिवसांच्या काळामध्ये दत्ततत्वाच्या लहरी या 1000 पटीने अधिक सक्रिय झालेल्या असतात आणि या सक्रिय झालेल्या लहरींचा लाभ आपल्याला व्हावा, या लहरी आपल्यापर्यंत पोहोचाव्या यासाठी आपण या काळामध्ये दत्तसेवाही करत असतो. दत्ततत्वाच्या या सकारात्मक लहरींचा आपल्यावर सकारात्मक परिणाम होत असतो आणि म्हणूनच आपण सर्वांनी दत्तजयंती निमित्ताने आपल्याकडनं जशी होईल तशी सेवा आवर्जून या काळामध्ये करायचीच असते. अगदी 5 मिनिटांची तोडकी मोडकी का होईना दत्तजयंती निमित्तानं या सप्ताहाच्या कालामध्ये आपण सेवाही केली पाहिजे. भगवान दत्तात्रेयांमध्ये ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिमूर्तींचा समावेश आहे. त्यामुळे दत्तांमध्ये गुरु आणि ईश्वर या दोघांचे रूप आहे. भगवान दत्तात्रेय यांचे 24 गुरु होते आणि म्हणूनच दत्तजयंतीला अतिशय महत्त्व आहे. भगवान दत्तात्रय हे ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिमूर्तींचे एकत्रित रूप आहे आणि म्हणून दत्तजयंती हा या तिन्ही देवांच्या अवतारांचा उत्सव आहे. भगवान दत्तात्रय हे गुरूंचे प्रतीक आहे. त्यांनी 24 गुरूंकडून ज्ञान घेतले आहे, त्यामुळे त्यांची गुरु म्हणूनही पूजा केली जाते. दत्तजयंतीला जी व्यक्ती अगदी मनोभावे दत्तगुरूंचे नामस्मरण करेल, त्यांची पूजा करेल, तर त्या व्यक्तीच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होत असतात. त्या व्यक्तीला दत्तकृपाही लाभत असते. आणि यंदा 2025 या वर्षी दत्तजयंती हा दिवस गुरुवारीच आलेला आहे आणि अतिशय शुभ दिवस हा मानला गेलेला आहे, कारण गुरुवार हा दत्तगुरू आणि दत्तावतारांच्या पूजेसाठी समर्पित आहे आणि म्हणूनच यावर्षी अतिशय छान शुभ संयोग हा जुळून आलेला आहे. आणि या अतिशय छान शुभ संयोगावर जर आपण दत्त उपासनेसोबत, दत्त नामस्मरणासोबत काही प्रभावी उपाय केले तर यामुळे त्याचे फळ हे आपल्याला लवकर मिळत असते. या दिवशी जर आपण काही प्रभावी उपाय केले तर यामुळे त्याचे फळ हे आपल्याला अनंत पटीने मिळत असतं.
आणि म्हणूनच दत्त जयंतीच्या दिवशी आपल्याला काही प्रभावी सेवा आणि प्रभावी उपाय हे अवश्य करायचे आहेत, म्हणजे जेणेकरून आपल्याला दत्तकृपा ही लाभेल, आपल्या आयुष्यामध्ये सुख शांती समृद्धी ही अखंड नांदेल, आपलं दुःख दारिद्र्य दूर होऊन आपला भाग्योदय होईल, आपल्या सर्व इच्छा मनोकामना दत्तगुरूंच्या कृपेने पूर्ण होतील, आपल्या आयुष्यातील सर्व समस्या संकटं दूर होतील, आपलं दारिद्र्य हे दूर होईल आणि आपल्या घरात अखंड लक्ष्मी नांदेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असाच एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे की जो आपल्याला दत्त जयंतीच्या दिवशी सकाळी उठल्याबरोबर करायचा आहे. तर हा उपाय आपल्याला कसा करायचा आहे, दत्त जयंतीच्या दिवशी सकाळी उठल्याबरोबर आपल्याला कोणते दोन शब्द बोलायचे आहेत याबद्दलचीच संपूर्ण महत्त्वाची माहिती मी तुम्हाला आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. आणि म्हणून ही संपूर्ण महत्त्वाची माहिती जाणून घेण्यासाठी, हा उपाय कसा करायचा आहे हे जाणून घेण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत पूर्ण बघा. आणि सांगितल्याप्रमाणे तुम्ही सुद्धा दत्त जयंतीच्या दिवशी जरी तुमच्याकडनं या सप्ताहाच्या काळामध्ये इतर कुठलीही सेवा घडली नसली तरीसुद्धा दत्त जयंतीच्या दिवशी तुम्ही जरी इतकाच हा एकच प्रभावी उपाय केलात, सकाळी उठल्याबरोबर हे दोन शब्द जरी बोललात तरीसुद्धा तुम्हाला दत्तकृपा ही अवश्य लाभेल. मार्गशीर्ष महिन्यातील पौर्णिमेच्या तिथीला दत्त जयंती ही आपण साजरी करत असतो आणि यावर्षी मार्गशीर्ष पौर्णिमेची तिथी ही गुरुवारी 4 डिसेंबरला सकाळी 8:38 सुरू होत आहे. तर शुक्रवारी 5 डिसेंबरला पौर्णिमेची तिथी ही पहाटे 4:44 संपणार आहे. आणि दत्तजन्म हा आपण दुपारी 12 वाजता साजरा करत असतो आणि यामुळे आपल्याला 4 डिसेंबरलाच दत्तजयंती ही साजरी करायची आहे. दत्तजयंतीच्या दिवशी आपल्याला काही प्रभावी सेवासुद्धा करायच्या आहेत. या दिवशी सेवा करण्याला सुद्धा तितकंच अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. या दिवशी जर आपण या प्रभावी सेवा केल्या तर यामुळे आपण जे काही प्रभावी उपाय करत असतो तर त्याचे फळ हे सुद्धा आपल्याला त्वरित लवकरात लवकर प्राप्त होत असते. आणि म्हणून या दिवशी काही सेवा या आपल्याला आवर्जून करायच्या आहेत. तर तुमच्या घरी जर दत्त महाराजांचा फोटो असेल किंवा स्वामी महाराजांचा फोटो असेल किंवा जर स्वामी महाराज किंवा दत्त महाराजांची मूर्ती असेल तर या मूर्तीवर तुम्हाला अभिषेक हा करायचा आहे. आणि मूर्तीवर अभिषेक करत असताना तुम्हाला गणपती अथर्वशीर्ष हे पठण करायचं आहे आणि फलश्रुती ही तुम्हाला यावेळी म्हणायची नाही आहे. त्याचप्रमाणे अभिषेक करत असताना तुम्हाला 16 वेळा पुरुषसूक्त आणि 16 वेळा श्रीसूक्त हे पठण करायचं आहे. आणि जर 16 वेळा तुम्हाला हे पुरुषसूक्त आणि श्रीसूक्त पठण करायला जमत नसेल तर तुम्ही एक एक वेळा हे स्तोत्र पठण केले तरीसुद्धा चालतील. आणि त्यानंतर पवमान सूक्त आणि रामरक्षा या स्तोत्रातील पहिल्या 9 ओव्या या आपल्याला यावेळी पठण करायच्या आहेत. आणि ही सर्व सेवा सुरू करण्याआधीच आपल्याला आपल्या देवघरामध्ये दिवा, धूप, अगरबत्ती हे लावून घ्यायचं आहे आणि त्यानंतरच ही अभिषेकाची अशी सेवा आपल्याला पूर्ण करायची आहे. आणि जर तुमच्याकडे स्वामी महाराजांची, दत्त महाराजांची मूर्ती नसेल, फोटो असेल तर तुम्हाला फोटो हा स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. आणि याप्रमाणे ही सगळी सेवा करत असताना आपल्याला आपलं मन हे शुद्ध स्वच्छ ठेवायचं आहे, शांत ठेवायचं आहे आणि पूर्ण भक्तिभावाने मनोभावे ही सेवा आपल्याला करायची आहे. आणि हे अभिषेकाचं जे काही तीर्थ आहे तर ते तीर्थ आपल्या घरातील प्रत्येक सदस्याने थोडं थोडं प्राशन करायचं आहे.
त्याचप्रमाणे उरलेलं तीर्थ हे आपल्या घरामध्ये प्रत्येक रूमच्या कोपऱ्यामध्ये थोडं थोडं आपल्याला शिंपडायचं आहे. फक्त टॉयलेट आणि बाथरूम हे सोडून द्यायचं आहे. यामुळे आपल्या घरामधली सर्व नकारात्मक ऊर्जाही बाहेर निघून जाईल आणि आपल्या संपूर्ण घरामध्ये सकारात्मक ऊर्जाही निर्माण होईल आणि तसंच आपल्या घरामध्ये असलेला वास्तुदोष, पितृदोष हा सुद्धा यामुळे निघून जाईल. कोणत्याही प्रकारची वाईट शक्ती, वाईट नजरबाधा ही जर आपल्या घरामध्ये लागलेली असेल तर ती यामुळे निघून जाईल. आणि जर अभिषेक करत असताना तुम्हाला श्रीसूक्त आणि पुरुषसूक्त हे पठण करणं शक्य नसेल तर मग तुम्ही दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा किंवा श्री स्वामी समर्थ या मंत्रांचा जप करत अभिषेक केला तरीसुद्धा चालेल. याप्रमाणे अभिषेक झाल्यानंतर दत्त महाराजांची किंवा स्वामी महाराजांची मूर्ती आपल्याला स्वच्छ पुसून घ्यायची आहे आणि फोटो असेल तर तो सुद्धा आपल्याला स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर मूर्तीला, फोटोला आपल्याला चंदन आणि अष्टगंध हे लावायचं आहे. त्याचप्रमाणे स्वामी महाराजांचं आवडतं हिना अत्तर ही सुद्धा स्वामी महाराजांच्या फोटोला किंवा मूर्तीला आपल्याला लावायचं आहे. आणि यानंतर तुम्ही या दिवशी दत्त महाराजांचा फोटो मूर्ती किंवा स्वामी महाराजांची फोटो मूर्ती तुम्ही एका वेगळ्या पाटावर मांडली तरीसुद्धा चालेल किंवा देवघरामध्ये ज्या ठिकाणी ही फोटो किंवा मूर्ती असेल त्याच ठिकाणी तुम्ही ही फोटो किंवा मूर्ती ठेवली तरीसुद्धा चालेल. आणि त्यानंतर आपल्याला दत्त महाराजांच्या फोटोला किंवा मूर्तीला किंवा स्वामी महाराजांच्या फोटोला किंवा मूर्तीला धूपदीप हे ओवाळून घ्यायचं आहे. तसंच पिवळी फुले ही सुद्धा अर्पण करायची आहेत आणि पिवळ्या मिठाईचा, पिवळ्या फळांचा नैवेद्य आपल्याला या दिवशी दत्त महाराजांना, स्वामी महाराजांना अर्पण करायचा आहे. आणि यानंतर जर तुमच्या घरामध्ये सतत भांडणं, वादविवाद, कलह होत असतील, तुमच्या घरातील सदस्यांचं एकमेकांशी पटत नसेल तर मग तुम्हाला या दिवशी सकाळी याप्रमाणे पूजा सेवा करून झाल्यानंतर तुमच्या उजव्या हातामध्ये 6 काळी मिरीची दाणे हे घ्यायचे आहेत आणि त्यानंतर दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. आणि जर तुम्हाला 108 वेळा हा जप करणं शक्य नसेल तर तुम्ही 11, 21, 51 इतक्या वेळेस सुद्धा हा जप करू शकता. या मंत्राचा जप करून झाल्यानंतर तुम्हाला ही काळी मिरीची दाणे दत्तात्रयांना अर्पण करायचे आहेत. आणि जेव्हा तुम्ही ही काळी मिरीचे दाणे दत्तात्रयांना अर्पण कराल त्यानंतर तुम्हाला तुमच्या इच्छा मनोकामना पूर्ण होण्यासाठी आणि तुमच्या घरात ज्या समस्या असतील तर त्या समस्या दूर होण्यासाठी दत्तात्रेयांना यावेळी प्रार्थना विनंती करायची आहे. तुमच्या घरातल्या कटकटी, भांडणं, वादविवाद या दूर होण्यासाठी दत्तात्रेयांना विनंती करायची आहे. आणि ही काळी मिरीची दाणे तुम्हाला दत्तात्रेयांसमोर तशीच थोडा वेळ राहू द्यायची आहेत. आणि हा उपाय जर तुम्ही संध्याकाळी करणार असाल तर मग तुम्हाला ही अर्पण केलेली काळी मिरी तुम्हाला रात्रभर तशीच दत्तात्रेयांसमोर राहू द्यायची आहे. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नानादी कर्म आटपून त्यानंतर ही काळी मिरी तिथून उचलून वाहत्या पाण्यामध्ये तुम्हाला प्रवाहित करायची आहेत. दत्तात्रेयांना अर्पण केलेली ही काळी मिरीची दाणे जेव्हा आपण वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करतो तर तेव्हा आपल्यावर अचानक येणारी संकटंसुद्धा त्या पाण्यामध्ये प्रवाहित होऊन जातात. आपल्या घरातली भांडणं, वादविवाद, कटकटी यासुद्धा त्या काळ्या मिऱ्यांसह वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित होऊन जातात. हा उपाय केल्यामुळे आपल्या घरातल्या कटकटी दूर होत असतात. तर असा हा अगदी साधा सोपा उपाय आपल्याला या दिवशी करायचा आहे. आणि त्याचप्रमाणे दत्त जयंतीच्या दिवशी सकाळी हे 2 शब्दसुद्धा आपल्याला आवर्जून बोलायचे आहेत. हे 2 शब्द या दिवशी जर आपण बोललो तर यामुळे आपल्याला दत्तकृपाही नक्कीच प्राप्त होईल आणि आपल्या सर्व इच्छा मनोकामना या नक्की पूर्ण होतील. तर यासाठी आपल्याला या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. अगदी ब्रह्ममुहूर्तावर तुम्ही उठलात तरीसुद्धा चालेल.
आणि ब्रह्ममुहूर्तावर हे २ शब्द बोललात तरीसुद्धा चालेल. ब्रह्ममुहूर्तावर उठून तुम्ही जर हे २ शब्द बोललात तर यामुळे तुम्हाला त्याचे फळ हे त्वरित प्राप्त होत असते. तर दत्तजयंतीच्या दिवशी सकाळी लवकर उठून आपली स्नानादी नित्यकर्म आटपून आधी सांगितल्याप्रमाणे पूजा सेवा करून झाल्यानंतर ओम द्राम दत्तात्रेयाय नमः या मंत्राचा 108 वेळा आपल्याला जप करायचा आहे. ओम द्राम दत्तात्रेयाय नमः हा दत्त महाराजांचा अतिशय प्रभावी असा मंत्र आहे आणि हेच ते २ प्रभावी शब्द आहेत जे आपल्याला दत्त जयंतीच्या दिवशी सकाळी उठल्यावर बोलायचे आहेत. मग तुमच्या घरामध्ये स्वामी महाराजांची मूर्ती किंवा फोटो नसेल, तसंच दत्त महाराजांचा फोटो किंवा मूर्ती नसेल तरीसुद्धा तुम्ही तुमच्या देवघरासमोर बसून हे २ शब्द बोललेत तरीसुद्धा चालेल. आणि हे २ शब्द आपल्याला सकाळीच बोलायचे आहेत. आणि काही कारणास्तव जर तुम्हाला सकाळी बोलायला हे २ शब्द बोलायला जमलं नाही तर मग तुम्ही दिवसभरामध्ये केव्हाही हा उपाय करू शकता. तुमच्या वेळेनुसार तुम्हाला जमेल त्या वेळेमध्ये तुम्ही हे २ शब्द बोलायचे आहेत. दिवसभरात केव्हाही तुम्ही या मंत्राचा जप करू शकता. आणि यानंतर आपली जी कुठली इच्छा असेल, मनोकामना असेल तर ती पूर्ण होण्यासाठी स्वामी महाराजांना यावेळी विनंती करायची आहे. त्याचप्रमाणे तुमच्या आयुष्यामध्ये असलेल्या सर्व समस्या, दुःख, दारिद्र्य, संकट दूर होण्यासाठी सुद्धा तुम्ही स्वामी महाराजांना, दत्त महाराजांना यावेळी प्रार्थना करायची आहे. तर याप्रमाणे जेव्हा तुम्ही स्वामी महाराजांना, दत्त महाराजांना तुमची इच्छा पूर्ण होण्यासाठी विनंती कराल तर तेव्हा तुमची इच्छा, मनोकामनाही नक्की पूर्ण होईल. आणि तुमची जी कुठली समस्या असेल ती समस्या दूर होण्यासाठी प्रार्थना कराल तर ती समस्यासुद्धा नक्की दूर होईल. आणि हा मंत्र जेव्हा आपण आपल्या घरामध्ये म्हणू तेव्हा तो आपल्याला थोड्या मोठ्या आवाजामध्येच म्हणायचा आहे. आणि ही सेवा, हा उपाय आपल्या घरातील कोणत्याही व्यक्तीने केला तरीसुद्धा चालेल. फक्त जर तुम्हाला मासिक धर्म असेल किंवा सूतक असेल तर तुम्हाला हा उपाय करता येणार नाही. तर याप्रमाणे दत्त जयंतीच्या दिवशी सकाळी उठल्याबरोबर हे २ शब्द आपल्याला बोलायचे आहेत. तुम्ही सुद्धा दत्त जयंतीच्या दिवशी सकाळी उठल्याबरोबर हे २ शब्द नक्की बोला. यामुळे तुमचा भाग्योदय हा नक्कीच होईल आणि तुम्हाला साक्षात दत्तकृपा लाभेल. म्हणून तुम्ही हा उपाय नक्की करा. आणि आता या छोट्याशा माहितीसह आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवूया. चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअरसुद्धा नक्की करा. आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.